तर मित्रांनो सुप्रभात, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पहाटे व्हिडिओ शूट करत होतो पण शूट झाला नाही व्हिडिओ. ते बघू शकता असं चित्र दिसतंय. तर आता वाजलेत बरोबर सहा सहा वाजलेत डॉट सहा वाजलेत आता. आता आपण ह्या जंगलामध्ये फिरण्याकरता मी आलो आहे पाच वाजता पहाटेचं, पण अंधारात काही दिसत नव्हतं म्हणून शूट नव्हतं करत. आता इथून जायचं घरी, अजून कमी चाललो आहे मी तसं विचार केला तर, कारण की टार्गेटप्रमाणे तीन हजार चारशे ब्याऐंशी पावलं झालेत. निदान पाच हजार पावलं तर झालं पाहिजे, पाच हजार पावलं किंवा दहा हजार पावलं चाललं पाहिजे. त्यामुळे अजून एक राऊंड मारणार आणि मग जायचं आहे मार्केटला फुलं आणण्याकरता. बाकी बघूयात काय होतं आहे. आजच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो चाललो आहे आता आपण मार्केट यार्डला, जाऊयात फुलं घेऊयात थोडीफार घराकरता, पुढं आता उद्योग आहेत त्या उद्योगांकरता घेऊयात आणि बघूयात, जाऊयात आता. बरेच दिवस झाले मार्केटला गेलो नाही, गाडी पण नव्हती काढली, आज खूप दिवसातनं गाडी चालवते. तर मित्रांनो आता आलं आहे मार्केट यार्डला. मग अशी आमचं घर ते मार्केट साधारणतः अर्धा तास लागतो आम्हाला यायला. आणि आता इथं आज काय गर्दी नाही, आज काय सणवार नाही, त्यामुळं गर्दी कमी. जसं श्रावण सुरू होईल ना तशी गर्दी सुरू होणार मार्केट यार्डला. चलो आता वाजलेत बरोबर सकाळचे सहा एकावन्न, सात वाजेपर्यंत साडेसातपर्यंत आपलं काम होईल. आठ वाजेपर्यंत घरी जाऊ. आठ ते नऊ दहा वाजेपर्यंत वेळ आहे आपल्याला अजून काही गोष्टी करण्याकरता. केळीचे पान द्या पाच. हे पाच आहेत का? हे काय म्हणतोस, कसं आहेस? आज कृष्णा कसं आहेस? बाकी काय म्हणतोस, काय आज श्राद्ध?
तर मित्रांनो साहित्य घेऊन झालं, फुलं घेऊन झाली आणि या वेळामध्ये काम झालं आपलं. आज एक मित्र भेटला होता जुना, कृष्णा म्हणून. तर आपली गाडी इथे आहे. आज छान झालं काम, लवकर झालं. महत्त्वाचं लागणारं साहित्य घेतलं, जास्त साहित्य घ्यायच्या नादी लागलो नाही, नाहीतर मग अजून वेळ गेला असता. चलो जाऊयात आपण घरी. आणि घरी गेल्यानंतर मग काहीतरी आता पुढचं काम करूयात. आज दिवसाची सुरुवात लवकर झाली आहे, तर ती सुरुवात अशीच ठेवूयात कंटिन्यू. बघूयात काय होतं आहे. तर मित्रांनो आता चाललो ऑफिसला. ऑफिसमध्ये आता बसायचं आहे आणि एक शिधा घ्यायला जायचं आपल्याला. जाऊयात आपण आता बाहेर. तर बराच वेळ अभ्यास पण झाला, सकाळची कामं पण झाली. आता जाऊ ऑफिसला, थोडा निवांत वेळ स्वतः करता, यजमान करता. छोटी गाडी घेऊन जाऊ, मोठी नको. आसन घे बसायला बस. आसन म्हणजे असं श्राम चतुर्भिष चतुर्भिष द्वाभ्यां पंचभिरेव च होय ते च पुनर्द्वाभ्यां. तर मित्रांनो सुप्रभात, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा. काल सुरुवात झाली व्हिडिओला, काल सकाळपासून जरा लवकरच सुरुवात झाली आणि आज जरा निवांत सुरुवात झाली. तर सात वाजून एकवीस मिनटं झालीत, साडेसात होतील, साडेआठपर्यंत पोहोचायचं आहे भावाच्या घरी. जाऊयात आपण आता. असे तो उदक शांत आहे.
गोदावर्याः कृष्णावेण्य उत्तरे त्रे शालिवांजके अस्मिन् वर्तमाने
गोदावर्याः कृष्णावेण्योत्तरे तरे शालिवांशके बौद्धावतारे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके चान्द्रमान्ये
देवीतं प्रतिगृह्यतां. वराहाद्यावाद्यवताभ्यो नमः. राधिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
समर्पयामि
वराहाद्यावाद्यवताभ्यो नमः. समर्पयामि.
समर्पयामि।
वराहाद्यावाद्यवताभ्यो नमः. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंध उत्तमः. अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं. तर मित्रांनो आता काम आवरले, आता चाललो आहे घरी. आता वाजले दुपारचे दीड वाजलेत. आता घरी जायचं आणि मग साहित्य ठेवायचं आणि मग आपण आपल्या ऑफिसला जायचं. आणि आज सकाळी व्यायाम नाही झाला, सकाळचा व्यायाम करण्याकरता दुपारी चार वाजता जावं लागेल. तर असं काही आहे आजचं हे विषय. बघूयात काय होतं. जाऊ आता आपण घरी. बरं केलं पाऊस आला आहे, गाडीमधनं चाललो आहे आपण, नाहीतर आपण पण भिजलो असतो अशा पावसात. आता जोर वाढला जास्ती आधीपेक्षा. तर मित्रांनो आता आलो उद्योगावरून घरी आणि घरी आल्याला एक काम लागलं माझ्या पाठीमागं. ही माझी गाडी, गाडीमध्ये उंदरांनी केलं आहे धिंगाणा, तुम्हाला दाखवतो. ते मी राईट पॅड ठेवलं आहे समोर, पलीकडं कुरतडलं आहे सीट माझं. आता हे स्वच्छ करणारी गाडी आज मी धुवायला घेत घेऊन जातो, धुवून घेतो गाडी आणि नंतर मग बघूयात काय होतं आहे. उंदरांनी माझ्या हा प्रसंग पाहिला आहे माझ्यासाठी. आता सगळं बघा इथं सगळं कुरतडलं उंदरांनी हे, आणि बारीक बारीक त्यांची शी सांडलेली होती. हे तर पहिले धुवून घेतो आज गाडी आतून बाहेरून, त्याशिवाय मला काही कळायचं नाही. आता हे अरे बापरे खड्डाच पडला इथं तर बारका, तर बसणाऱ्या माणसाला अवघडच आहे. अख्खं कुरतडले उंदरांनी हे. तर काय करायला पाहिजे मला सल्ला द्या कमेंटमध्ये, सल्ला द्यायला येतील सगळेजण. तर मी आता गाडी पहिले धुवून घेतो, नंतर बघूयात काय होते.
आता गाडी धुण्याकरता आणली वॉशिंग सेंटरला. बघू आता काय होतंय. डाग पडलेत का गाडीचं अख्खं कलरचं काम केलं होतं मध्यंतरी काही दिवसापूर्वी, परत आहे तो विषय निघाला झालेला आहे, म्हणजे परत डाग पडलेत.